हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सरपणी नदीला महापूर, बंधारे गावात शेतात घरात पाणी, मोठे नुकसान. नवापूर तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने पूर्व पट्ट्यातील ढोरपाडा, बर्डीपाडा आणि गडदाणी गावांच्या वर डोंगराच्या पायथ्याशी असलेला लघु मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून गेला आहे. या धरणाच्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होत असून सरपणी नदीला महापूर आलाय. नवापूर तालुक्यातील बंधारे गावात असलेल्या सरपणी नदीचे पुराचे पाणी नदीकाठी असलेल्या 8 ते 10 घरांमध्ये पाणी शिरल्याने काहींचे जीवनावश्यक साहित्य वाहून गेले, तर काही गावकरी रात्रीच्या काळोख अंधारात साहित्य बचाव कार्यात लागले होते. तसेच महापूरमुळे अनेक शेतात पाणी वाहत असल्याने शेतातील उभ्या पिकांचे जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर शेतकरी हवालदिल झाले आहेत. विसरवाडी परिसरातील लघु मध्यम प्रकल्प मुसळधार पावसाने पूर्ण क्षमतेने भरलेले असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होऊन सरपणी नदी दुथडी भरून वाहत आहे. बंधारे गावाला नवापूर तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी त्वरित भेट देऊन नुकसानग्रस्त घराची आणि शेतातील पिकांचा पंचनामा करून शासकीय मदत मिळवून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
कालपासून नवापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला असून रात्रीपासून महापूर आपल्या सरपणी नदीला बंधारे गावामध्ये महापूर आलेला आहे. ही नदी चितरी, गडदाणी एवढ्या लांब होऊन ही नदी येते आणि ही नदी डायरेक्ट नेसू नदीला टच करते आणि त्याच्यामध्ये दोन घराचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतीचं पण भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर माननीय तहसीलदार साहेब, तलाठी सर्कल यांना मी विनंती करतो. मी एक तालुका अध्यक्ष शबरीमाता भिल्ला आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य, त्याच्यामुळे मी त्यांना सरकारला विनंती करतो की ताबडतोब ताबडतोब पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.